तुमच्याही कुंडल्या आमच्याकडे बाहेर काढायला लावू नका, नितेश राणेंचा माजी आमदार परशुराम उपरकरांना इशारा. ससून रुग्णालयात 4,18,62,000 अपहार. अपहार प्रकरणी 25 जणांवर गुन्हा. मराठा आंदोलक राजश्री उमरेंचं आंदोलन 14व्या दिवशी स्थगित. 2 आठवड्यात मागण्या मान्य करण्याचं सरकारचं आश्वासन. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मुंबईत गणेश दर्शन दौरा. लालबागचा राजा आणि चिंतामणीचं घेतलं दर्शन. एसटी प्रवर्गातून आरक्षणासाठी समिती नेमणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आश्वासन. नाशकात मुलींची छेड काढणाऱ्या गावगुंडांना भर रस्त्यात चोप. चोप दिल्यानंतर नागरिकांनी गावगुंडांना दिलं पोलिसांच्या ताब्यात.